नमस्कार, युवा प्रारंभ न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्याच्या राजकीय मैदानात आता चुरस वाढली आहे. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष AnandrajAmbedkar साहेब यांच्या नेतृत्वाखाली नागेवाडी जिल्हा परिषद गटातून कुमारी अंकिता अनिल चौधरी या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. आज Hinganagde येथील ग्रामदैवत नाथ साहेब मंदिरात मोठ्या उत्साहात प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष शंकर दादा माने, उपाध्यक्ष अरुण भरत धेंडे यांच्यासह रिपब्लिकन सेनेचे स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात यावेळचा हा खास रिपोर्ट.
RepublicanSena व शिवसेना युतीच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे आणि आदरणीय AnandrajAmbedkar यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सर्व सांगली जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून आज आमच्या तुमच्या खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी यांच्या कन्या यांना आज जिल्हा परिषदसाठी उभा करण्यात आलेला आहे. रिपब्लिकन पक्षाकडून, रिपब्लिकन सेनेकडून आज त्यांना उमेदवारी डिक्लेअर करून त्यांना शुभेच्छा देऊन आज या तुमच्या गावच्या आराध्य दैवत जे आहेत त्यांच्या मंदिरात नारळ फोडून त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि या शुभारंभासाठी युवकचे जिल्हाध्यक्ष संतोष कुमार वनखडे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अरुण धेंडेजी आणि तालुका अध्यक्ष पूर्ण तालुक्याची कमिटी आणि तुमच्या गावातील सर्व नागरिक आहेत त्यांच्या माध्यमातून आज हा प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. वास्तविक बघता महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे त्यापेक्षा वाईट परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे आणि या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदचे जे काय सवलती येणार आहेत, ज्या काही योजना येणार आहेत, ज्या काही स्कीम येणार आहेत, त्या स्कीम योजना आज सर्वसामान्य गोरगरिबापर्यंत पोहोचत नाहीत. याचा एक ध्यास घेऊन आज श्रीमंत बलदांडग्यांना उमेदवारी द्यायची आणि पुन्हा त्यांनी त्यांच्या घरात जाऊन बसायचं आणि त्यांचं घर मोठं करायचं, अशा पद्धतीची यंत्रणा आजपर्यंत इथं चालू आलेली आहे. तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो की पैशाच्या माध्यमातून मते विकत घ्यायची आणि पैशाच्या माध्यमातून मते विकत घेऊन पुन्हा पाच वर्ष फक्त तुमची लुबाडणूक करायची, अशा पद्धतीची व्यवस्था इथं चालू आहे. आणि ही व्यवस्था बदलवण्यासाठी रिपब्लिकन सेनेनं इथले धडाडीच्या उमेदवार आम्ही दिलेले आहेत. त्या येणाऱ्या काळामध्ये इथल्या तुमच्या लोकांच्या समस्या या जिल्हा परिषदमध्ये मांडून तुम्हाला न्याय कसा दिला जाईल, तुमच्या मुलांना शिक्षण, तुम्हाला तुमच्या आरोग्य, त्याचप्रमाणे तुमच्या गा- गावचे जे विकास आहे तो विकास कामं जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात हा आमचा उमेदवार चांगल्या पद्धतीने करणार आहे. तुमच्या गावच्या कन्या असल्यामुळं तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून जरी मतदान यांना केलं तर या निवडून येण्याचे एवढे मोठे चान्सेस आपल्याला आहेत. कारण हे तिसरे उमेदवार असतील, यांच्या मताची बेरीज जर काढली तर एका तुमच्या Hinganagde गावानं जर नुसतं मतदान केलं तर सुद्धा ही सीट निवडून येण्यासारखी आहे. ही सीट जी आहे ते अनिल चौधरी सारख्या धडाडीच्या कार्यकर्त्यांची मुलगी आहे. ते स्वतः आणि त्यांनी दोघं मिळून इथला उद्धार नक्कीच करतील, इथं अ, गोरगरिबाला न्याय मिळवून नक्की देतील. म्हणून आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आमच्या पूर्ण ताकद यांच्या पाठीमागे उभा करणार आहे. एकनाथ शिंदे हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी अ, अनेक एक गोष्टी म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, बाकीच्या गोष्टी असतील, त्यांनी ज्या पद्धतीनं राबवलेल्या आहेत त्या पद्धतीनंच AnandrajAmbedkar हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्यांच्यापाशी विजन आहे, संविधानाची मोठी ताकद आहे. या दोघांची ताकद या उमेदवाराच्या पाठीमागे आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून एकत्रित या. हंड्रेड पर्सेंट ह्या येणाऱ्या काळामध्ये हे उमेदवार विजयी आहे. बाकीच्या ठिकाणी वातावरण चांगलं आहे. धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, सर्वसामान्य माणसाचा उमेदवार म्हणून ह्या उमेदवाराची ओळख आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून लव- सगळ्यांनी मिळून निवडून द्याल अशी मी एक अ, ही करतो आणि इथंच थांबतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि त्या मंदिराच्या बदल्यात आम्हाला तुम्ही मतदान करा. तर लक्षात ठेवा, संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे आणि मताचा अधिकार, आणि त्या मताचा अधिकार बजवून तुम्हाला राजा बनवायचं नियोजन होतं. परंतु आजपर्यंत तुम्ही राजा बनलेला आहे का? आज तुम्हाला भीक मागायची परिस्थिती निर्माण करून दिली आहे ह्या इथल्या राजकारणी लोकांनी. आणि ही जर तुम्हाला बदलायचं असेल तर लोहा लोहे को काटताय असं म्हणजे परिस्थिती आहे. त्याच पद्धतीने आजच्या ज्या उमेदवार आहेत ह्या उमेदवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू AnandrajAmbedkar यांची RepublicanSena त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून अधिकृत उमेदवार आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे राहावं. एक शीट तुम्ही लढणारी शीट तुमची जिल्हा परिषद मध्ये पाठवा, जी शीट तुमचा तुमचा आणि तुमचाच विषय तिथं मांडेल, तुमच्या मुलाबाळाचं शिक्षणाचं, तुमच्या दवाखान्याचं, तुमच्या सगळं एक ध्यानात ठेवा. जिल्ह्याचं जे मंत्रालय आहे, मिनी मंत्रालय, ती जिल्हा परिषद आहे. काय जिल्हा परिषद, आणि जिल्हा परिषद मध्ये आपला सदस्य निवडून जाणे म्हणजे आपला आमदार निवडून जाणे आहे. आणि त्यांना जर आपल्या विषयावर बोलायला लागलं तर ध्यानात ठेवा, कुठनं अं, बाहेरनं येऊन लोक तुम्हाला मदत करणार नाहीत. तेवढी गावातली लोक जर तुमचा उमेदवार निवडून दिला तर हंड्रेड पर्सेंट तुमच्या येणाऱ्या मुलांचं भविष्य, तुमच्या येणाऱ्या तुमच्या कुटुंबाचं भविष्य ही उज्ज्वल होईल.
दोन हजारांनी पाच हजार रुपये मतासाठी घेऊन ते उद्ध्वस्त होणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, सगळ्यांना जाऊन सांगा, दोन हजार आणि पाच हजार देणारा कधीही मत मताच्या मशनीपर्यंत बघायला येत नाही. दुसरी दोन मतं तुम्ही कोणाला करताय ते आम्हाला माहित नाही. एक मतदान पण जिल्हा परिषदचं जे मतदान आहे ती एका सुशिक्षित चांगली धडाडीची तरुण अशी आमची उमेदवार आहेत, त्यांना तुम्ही मतदान करा एवढंच आवाहन करतो. चालेल.
गावातले म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढी माणसं जमा होतील, पण ही खूप चांगली गोष्ट आहे. मी अंकिता अनिल चौधरी तुमच्या गावातली एक रहिवासी आहे, एक तरुणी आहे, जिने विडा उचलला आहे विरुद्धात जाण्याचा. मी जिल्हा परिषद अधिकारी सॉरी जिल्हा परिषद उमेदवार म्हणून उभी राहिली आहे सांगली जिल्ह्यातून. तर मला फक्त मला फक्त वोट नाही पाहिजे, तुमची साथ पाहिजे. एक संधी हवी आहे आणि ती तुम्ही द्यावी मला, कारण की मला शिक्षणाविरुद्ध बोलायचं आहे. जे जिल्हा परिषद शाळेचे आता तुम्ही बघत असताना पट किती आहे आपल्या शाळेत, तीस पट आहे. एवढा पट पाहिजे का? पट का कमी झाला हे जेव्हा क्वेश्चन आपण विचारले पाहिजे, कारण आपल्याला अधिकार आहे, हा संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे हा बोलायचा की काय होतंय आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि मी लेक आहे शिवाजी छत्रपती महाराजांची, मी लेक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, मी लेक आहे सावित्रीबाईंची. हा मला अधिकार दिला जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. मी इथे उभा आहे त्यांच्यामुळेच आहे आणि प्रत्येक स्त्री उभी आहे ती त्यांच्यामुळेच आहे. हे सगळ्या महिलांना समजलं पाहिजे. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत ते एका जातीचे नाही, हे पूर्ण जगाला समजलं पाहिजे. त्यांना त्यांना असं वाटतं ते मराठा मराठ्यांना असं वाटतं की ते आमचे नाहीये, पण सगळ्या देशांचे आहे, ते त्यांना कळलंच पाहिजे. आता सध्या मी इथे उभी आहे तर काही लोक लोकांना म्हणजे आवडतच नाही, कारण की ह्या कमी म्हणजे कमी जातीची पोरगी इथे उभी आहे, हे लोकांना समजलं पाहिजे. कुठली जात पुढे नाही, सर्व जाती समान आहेत, ह्या लोकांना समजल्या पाहिजे. हे माझं पहिलं व्याख्यान आहे, तर मला समजून घ्यावं की मी की मी काय बोलते, नाहीतर काय, ह्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे माणसांना. एवढे बोलते आणि मी इथे थांबते.
मूर्त आज शनिवार आहे, पण शनीचा हा काळ आहे, तो शनीचा काळ नारळ फोडून आपण संपन्न केलेला आहे. या जिल्हा परिषद परिषद गटातून माझी कन्या अंकिता अनिल चौधरी ही उमेदवारी लढवत आहे रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि AnandrajAmbedkar साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडी आणि खरोखर ही आंबेडकर चळवळी म्हणजे देशाला सावरणारी चळवळ आहे. ही चळवळ म्हणजे साधी सुधी नाही, ही चळवळ आहे म्हणून देश आहे. नाहीतर या जे देशाचा पंतप्रधान आहे तो पंतप्रधान नावाला आहे, त्याच्या मागला जो मेन सूत्रकार आहे तो अदानी आहे. अदानी हा पैसे लोकांना मंत्र्यांना पुरवतो आणि त्याचा विकासासाठी करून घेतो. कारण का आज जम्मू काश्मीरमध्ये, जम्मू साईडला हिमाचल प्रदेश आहे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर सहाशे सहाशे किलोमीटर हा विकलेला आहे. ही सगळं अदानीला दिलेलं आहे आणि ही सूत्र ही चालवणारी ही ही बंद झालं पाहिजे. त्यासाठी आपण सुधारित करून ही जर प्रस्थापिना प्रस्थापिना आपण जर सावरत राहिलो तर प्रस्थापित तुमचं गळ घोटल्याशिवाय राहणार नाही. आणि जिल्हा परिषद ज्या पद्धतीनं जिल्हा परिषद शाळा एक लाख वीस हजार हे देशातल्या पूर्ण बरखास्त करून टाकले. आता सध्या माझ्या काळात एक तीस पंचवीस वर्षापूर्वी एक तीनशे साडेतीनशे मुलं आम्ही इथं या ग्राउंडवरती होतो. आमचा बालपण इथं गेलेला आहे या मातृभूमीत. साडेतीनशे होते, तर आता जिल्हा परिषदला किती मुलं आहेत? पंचवीस. का तर ह्यांच्या प्रस्थापितांच्या शाळा झाल्यात, प्रस्थापितांच्या शाळा त्यांच्या स्वतःच्या आहेत, डोनेशन भरून घेतात आणि ह्या जिल्हा परिषद शाळेत मोडीत काढलेत. कारण का लहुजी साळवेंनी आपली कन्या खांद्यावर घेऊन ते म्हणत होते तर मुलीला शिक्षणाला गाभा द्यायचा, परंतु ब्राह्मणशाहीने काय म्हणलं होतं की मुलीला शिक्षण देऊ नका, तुला आणि मूल बघू द्या. पण लहुजी साळवेने खांद्यावरती घेऊन सांगितलं, ज्योतिबा तुला कोण अडवतंय की माझ्या कन्येला शिकव. त्यावेळेला त्या कन्येला ज्योतिबा शाहूंनी त्या कन्येला शिकवलं आणि आजपर्यंत या जिल्हा परिषद शाळेत आमच्या कन्या शिकल्या. ती माझी मुलगी शिकली, आज ती बीटेक केले, बीटेक करते, डिग्री करून झालेले, तरी मला अभिमान आहे. आणि आता तर ती जर देशाची जर जिल्हा परिषद निवडणूक होत आहे, पुढे ती देशाचे आपले पंतप्रधान होईल आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री होईल होईल एवढं मी बोलतो आणि एवढं सगळं घडवून आणतात तर कुणी आणलंय तर शिक्षणाचा गाभा या मुलांना कळलाय. म्हणून ही जर मुलगी एवढी चांगली शिकली असेल आणि जर राजकारणात पडत असेल तर तिला काय दुःख वाटतंय ती तुम्हाला सांगेलच. कारण का तिचं दुःख आहे की जिल्हा परिषद शाळा बंद होतात, त्या का बंद झाल्यात? पप्पा म्हणले माझ्यावरती मी जर ही सगळं बघू शकत नाही, कारण का खूप अन्याय होतो. जिल्हा मुला जिल्हा परिषदेच्या मुलांचं काय आहे, खूप अवघड परिस्थिती आहे. की आपली आपली गोरगरिबांची शाळा होती, त्या शाळा नाहीशा करून टाकायला लागलेत. आणि प्रस्थापितांना जर मला एक म्हणायचं आहे तर आपली गरिबांची मुलं ऍडमिशन घेताना जर एक लाख रुपये डिपॉझिट घेतात, काय घेतात तर त्यांचं त्यासने आपण बळकट करतोय. आणि जिल्हा परिषद शाळेत मोडीत काढलेत. ही सावरायचं असेल तर आपल्या या कन्येला, ही भीमकन्या आहे, ही भीमकन्या आहे, मी गर्वानं बोलतो, कारण का आम्ही फुले आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं आहे. कारण का ही निष्ठेनं आम्ही काम करतो, तालुक्यात चळवळ करतो, आंदोलन करतो, काय करतो तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. परंतु आम्हाला न्याय मिळत नाही. कुठला नेता असं सांगत नाही की बाबानो फुले शाहू आंबेडकर होती कुठला भाषण करत नाही, तर त्याचा त्याचं घर भरायचं आहे आणि आमची मतं विकत घ्यायची आहेत. कारण का या जिल्हा परिषद शाळेत ह्यांनी या प्रस्तावित नाहीसे करून टाकले, आमची मुलं काय करणार आहेत? तर ह्यासाठी सावधगिरीनं आपल्या सांगली जिल्ह्यातून या भारतातून उठाव होत नाही, उठाव झाला पाहिजे. आणि ही जर ठेवायचं असेल तर आपल्याला एक गाव आणि एक गाव आणि एक जिल्हा परिषद ही शाळा आपण मजबूत ठेवल्या पाहिजे. रस्ते असते, रस्त्याने जाताना तर बघितलं खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे ही तुम्हाला आम्हाला कळणं झाले. मग आता ह्या प्रस्तावित आणि काय पाहिजे, काय पाहिजे मला सांगा? कुठवर यांची गुलामगिरी करायची? या गुलामगिरीतून आपण बाहेर पडलं पाहिजे. तर ह्याला जागा कुणी दावायची? तर तुम्ही मतदार आहे, त्या मतातून तुम्ही दावायचे. ही प्रस्थापित तुम्हाला मताने विकत घेतात. मला एक वाटतंय की ह्या वेळेला ग्रामपंचायतीला, आता ग्रामपंचायत झाल्या तीन तीन हजार चार चार हजार वाटले, या प्रस्थापिताला त्यांना हुकुमशाही चालवायची, हुकुमशाही बंद केली पाहिजे. आणि ही बंद करायची असेल तर तर आपल्याला आपले भीमशक्तीचा उपयोग केला पाहिजे. आणि छत्रपती शाहूंचे आणि शिवाजी राजांचे जी स्वराज्य स्थापना स्वरा भूमिका होती त्या प्रस्तावित मोडीत काढलेले आहे. कारण का या प्रस्तावित फक्त निवा नुसतं नावात शिवाजी म्हणतात आणि आणि पोटात हळूच खंजर खूप असतात, का खूप असतात, त्याचा विचार केला पाहिजे आपण. आणि मला तर असा वाटतंय, मी आताच म्हणतोय काय की मताला आता सर्वसाधारण आमचा गट आहे पासष्ट टक्के आम्हाला आमचं मतदान आहे. किती आहे? पासष्ट टक्के आहे. या सांगली जिल्ह्यात पासष्ट टक्के मतदान आहे अनुसूचित जाती, इतर समाजात, बारा बलुतेदार जातीत. तर या जातीवरती अन्याय होतोय. आम्हाला कुठल्या एखाद्या कुणाला घेत नाही तिथं, काय घेत नाही ती घेतलं पाहिजे ना, विचारलं पाहिजे, विचारत नाहीत. मला ऊर भरून येतो माझ्या स्वतः शाळेत इथं हिंगण्यात सुद्धा माझ्या समाजावर अन्याय होतोय. आम्ही गावाच्या बाहेरचा असलो तर गावातून गावाची राखण करणारी माणसं आहे का? वो समाजानेच फक्त घेतलाय का बाबासाहेब? मातंग समाजानेच घेतलाय का बाबासाहेब? त्यांनीच फक्त उतरायचं का रस्त्यावरती? हा, इतर बारा बलुतेदार जातीने सुद्धा जागृत राहून हा बाबासाहेब डोक्यावर घेतला पाहिजे. मराठीने सुद्धा बाबासाहेब डोक्यावर घेतला पाहिजे. आणि ही संविधानाने चाललेला देश आहे, ही संविधानाची कत्तल करण्यात येत आहे, तर ही कत्तल करण्यात येऊ नये याची एवढीच भूमिका करतो आणि इथं संपतो. आणि माझ्या मुलीला तुम्ही, मी भीक मागणार माणूस नव्हे, मी सन्मानाने जगणार माणूस आहे. कारण मला सन्मानाचं मत पाहिजे. तुम्हाला मला सन्मानाचं मत असेल तर तुम्हाला तुम्ही तुम्ही निवडून द्या, नाही तुम्हाला तुम तुमचं सन्मानाचं मत नको आहे. कुणाची भीक भीक मागणार माणूस नाही मी, कारण मी सन्मानाने जगणार माणूस आहे. कारण मी मातृभूमी द्या जन्मलेला माणूस आहे. मला सन्मानाचं तुमचं मत द्या, एवढीच मी भूमिका ठेवतो आणि इथं संपतो. जय भीम, जय संविधान.
आज RepublicanSena
मंगेश ना
AnandrajAmbedkar यांच्या वतीनं आज अंकिता अनिल चौधरी यांना नागेवाडी गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आज त्यांना तिकीट दिलेले आहे आणि त्यांना निवडणुकीला उभा केलेला आहे. तर आजचा या Hinganagde गावात अंकिता अनिल चौधरी यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे आणि या शुभारंभास या गावातील प्रतिष्ठित नागरिक, गोरगरीब असे सर्वजण आज या प्रचार समारंभास हजर राहिले.
अरुण, ए अरुण,
आज आमचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने साहेब आज उपस्थित राहून आज या का आपल्या प्रचार कार्यक्रमास शोभा आणली.
कॅमेरा असा करू का? ए कॅमेरा असा
तसेच आज समारंभात सगळी उपस्थित राहिली याबद्दल रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आणि या सर्वांनी एक तुकाराम महाराजाची जशी नगरी असते तशी आज ही साधू संतांची नगरी आहे आणि या नगरीत एक निष्ठावंत कार्यकर्ता अनिल चौधरी रिपब्लिकन सेनेचा खानापूर तालुका अध्यक्ष आहे आणि त्याने आज त्यांच्या कन्येला उभा निवडणुकीला उभा केलंय. आणि खरी निवडणूक सत्यासाठी आहे, ही गोरगरिबाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीत माझ्या माता बंधू भगिनी आणि सर्वांनी त्यांना भरभरून निवडून द्यावं आणि एक गोरगरिबाचं नेतृत्व, एक सर्वसामान्याचं नेतृत्व नेतृत्व पुढं आलं पाहिजे. यासाठी सर्वांनी एकजुटीनं एक मतानं त्यांना निवड मोठ्या संख्येने निवडून द्यावं याच मी कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय अण्णाभाऊ, जय संभाजी.
ब्रेन वॉश करून आपल्याला इलेक्शन जिंकता येत. आपल्याला इलेक्शन जिंकायचं आहे म्हणा तर आपल्याला भाषण पाहिजे, संघटन ताकद पाहिजे, पुन्हा इतर गोष्टी पाहिजे, प्रचार यंत्रणा चांगली पाहिजे. त्या गोष्टी जर आपण राबवल्या ना तर लोक प्रयत्न सगळे प्रत्येक माणूस पैसे बघून मतदान करतोय अशातला भाग नाही. काय तर बघून पण माणसं मतदान करतात. ताकदवान तुमच्या विरोधात दोन तीन सीटा चांगल्या उभारल्या, हं तर त्यांचं मतदान जे आहे का नाही, प्रत्येक जण विकत घ्यायला मतदान बघणार, प्रत्येक जण की मोठ्या पार्टीचा आहे म्हणून. मग आपण काय म्हणायला पाहिजे लोकांना की बाबा तुम्ही मतदान विकून मतदान विकून जर तुमचं भलं करून घेऊ शकता असाल तर तुम्हाला हे नाही, मतदान तुम्ही विकतला नाही पाहिजे. मताचे महत्व कळलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे. महिलांवर होणारे आज अन्याय अत्याचार आहे, आज जी एवढी महागाई आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत. मुलं विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही, आज सुशिक्षित बेरोजगारी आहे, बेरोजगारांना रोजगार मिळत नाही. आज किती जर तुम्ही केलं नाही की कशामुळे आहे, की तुमच्या राजकारणामुळे आहे. आणि तुमच्याकडे असा चांगला व्यक्ती कोण आहे त्याला तुम्ही निवडूनच देत नाही. तो तुमचा प्रश्न मांड आणि तो प्रश्न मी मांडू शकतो, की मी बोलू शकतो, हे सगळे. आणि मी सुशिक्षित आहे आणि मी शिकलेले आहे, मला कोणी सांगायची गरज नाही. की आज तुम्ही दुसऱ्या कुठल्याही महिलेला निवडून दिलं तर ती काय करणार आहे, ती तिच्या नवऱ्यानं, मुलानं किंवा कुठल्या पण पार्टीतल्या नेत्यानं सांगितल्याप्रमाणे ती काम करणार आहे. तर मी तशी काम करणार आहे, मी काम करणार आहे, कशी करणार आहे, ते काय
मंदिर आहे, एकच मंदिर.
बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ.
अंकिता अनिल चौधरी तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्तादांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती संभाजी राजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
तुम्ही का मागं लपलाय?